वेदाचे गवर नकळे पाठका, अधिकार लोका नाही येरे. विठोबाचे नाम सुलभ सोपे रे, तारी एक सारे भावसिंधू. जाणता असाध्य मंत्रतंत्र काळ, येरे तो सकाळ मूढ लोक. तुका म्हणे विधी निषेध लोपला, उच्छेद या झाला मार्गाचा. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज विठ्ठलाचे नाम किती सोपे आहे हे प्रतिपादन करताना अभंगात म्हणतात की, वेद पठण करणाऱ्या सर्व पंडितांना वेदाचा अर्थ कळतोच असे नाही आणि जनसामान्यांना तर वेदपठणाचा अधिकारच नसल्यामुळे त्यांना वेदाचे अर्थ कळण्याचा संबंध येत नाही. विठ्ठलाचे नाम हे सहज सोपे आणि भावसागर पार करणारे आहे. ते घेण्याचा अधिकारही सर्वांना आहे. मंत्रतंत्र जाणणाऱ्या जाणकारांना कर्मकांड परिपूर्णरित्या साध्य होत नाही, तर इतरांना कसे समजणार आणि त्यांना तर त्याचा अधिकारही नाही. तुकाराम महाराज म्हणतात, वेदामधील वेदनिषेधे लोप पावल्यामुळे या मार्गाचा उच्छेद झाला आहे. त्यामुळे कलियुगात नामभक्तीविना दुसरा पर्याय नाही. रामकृष्ण हरे.